नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. सात डिसेंबर आहे, सकाळचे आता म्हणजे साडे अकरा वाजून गेलेले आहेत आणि उद्या आपल्याकडे वसई Virar मॅरेथॉन आहे. गेले अनेक वर्ष मॅरेथॉन होते आणि त्या मॅरेथॉनमध्ये फक्त मॅरेथॉन आल्यावर मॅरेथॉनचा जो रूट असतो, मॅरेथॉनचे स्पर्धक जिकडून धावतात तो स्पर्धा मार्ग, स्पर्धकांचा मार्ग हा खड्डेमुक्त केला जातो, चांगला केला जातो, ते रस्ते चांगले केले जातात, डबल डबल तीन तीन वेळा पॅचवर्क केलं जातं, सफेद पट्टे मारले जातात, जे डिवायडर असतात ते डिवायडरला रंग मारला जातो. नमस्कार, डिवायडरला रंग मारला जातो, झाडांना रंग मारला जातो, सगळं काही होतं ते मॅरेथॉन रूटवर होतं. बाकी वर्षभर रस्ते चांगले नसतात असं लोकांचा पण म्हणणं आहे की मॅरेथॉनच्या वेळेलाच रस्ते चांगले होणार का, एरवी होणार नाही का, असं असतं. पण गेल्या अनेक वर्ष आपण बघितलं इकडे एका पक्षाची सत्ता होती, ज्या पक्षाची सत्ता होती त्यांचा कलर पिवळा कलर इकडे मारला जायचा. साधारणपणे ज्याची सत्ता असते त्याचा एक त्याची छाप ही दिसते. इकडे तर एक हाती सत्ता होती, त्यामुळे त्यांची छाप असायची. पण आता परिवर्तन आता परिवर्तन झालेलं आहे, आता परिवर्तन झालेलं आहे, राजकीय परिवर्तन झालं आहे, सगळा महाराष्ट्र भगवा झालेला आहे. वसईमध्ये, नालासोपाऱ्यामध्ये, बोईसरमध्ये, संपूर्ण वसई विरारमध्ये भाजप शिवसेना महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत. Virar शहरामध्ये तर भरभरून भाजपला मतदान झालेलं आहे. आपला पण बीजेपीला सपोर्ट होता, आपण जय श्रीराम वालेच आहोत, आपला पण सपोर्ट हा बीजेपीला होता, त्यामुळे आपल्या पण मतांची जी वाढ होती ती भाजपच्या कोट्यात गेली. कारण आपण ज्यांनी रामाला आणलं मंदिरामध्ये पाचशे वर्षानंतर, त्याला आपण त्या बीजेपीला आपण सपोर्ट केला आणि डेव्हलपमेंटसाठी आपण सपोर्ट केला. आपण जर बघितलं तर या सगळ्या झाडांना पूर्वी जर बघितलं, पूर्वीच्या मॅरेथॉनच्या वेळेला कलर कुठला असायचा तर पिवळा कलर असायचा किंवा वेगळा हिरवा किंवा वेगळा कलर असायचा. आता जर आपण सगळे बघितलं तर विरारमध्ये माझा आग्रह होता की भगवा आणि व्हाईट कलर झाडांना दिलेला आहे आणि हे पर्यावरणपूरक कलर आहेत. विरारमधलं जर आपण बघितलं तर सगळ्या रस्त्यांची दुरुस्ती होत असताना किंवा रंगरंगोटी होत असताना आपल्या शब्दाला मान दिलेला आहे. भगवा आणि सफेद हे माझे दोन आवडते रंग आहेत. भगवा रंग आणि सफेद रंग हे माझे स्वतःचे आवडते रंग आहेत. काही ठिकाणी तिरंगा त्यांनी केलेला आहे, तिरंग्याचा रंग दिलेला आहे, पण मेजॉरिटी सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीने भगवा आणि सफेद रंग दिलेला आहे. वसईमध्ये तर भगवा आणि हिरवा जो बीजेपीचा कलर आहे तो दिलेला आहे. सगळे लोक कमेंट करतायत.
बस कलर रेड करा. ब बसेसचा कलर पण आपण आता बसेस पण भगवा करू. भगवा त्यागाचा रंग आहे, भगवा हा त्यागाचा रंग आहे, भगवा आहे म्हणून आपण सगळे आहोत. आणि भागवत धर्माचा रंग आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपले दैवत, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भगवा ध्वज आहे. त्यामुळे हे बघा, हे सगळं दिसतंय आणि लोक, खूप लोक व्हॉट्सअपला मला पाठवतात, लोक याने खुश आहेत. हे परिवर्तन पण लोकांना आवडलेलं आहे की हे परिवर्तनही लोकांना आवडलेलं आहे. आम्ही राजकीय परिवर्तनासाठी राजकीय परिवर्तनासाठी आम्ही लढाई लढलो, पण आता शहरामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये परिवर्तन, प्रत्येक गोष्टीमध्ये परिवर्तन हे आपण करण्यासाठी झटणार आहोत, प्रयत्न करणार आहोत. ज्या आमदारांना मी सपोर्ट केला त्यांच्याकडनं सगळी कामं करून घेण्यासाठी मी पूर्ण प्रयत्नशील राहील. कारण लोक अख्ख्या जय श्रीराम सगळे लोक कमेंट करतायत, जय श्रीराम. ट्रेकिंग अँड टेक मराठी यांनी म्हटलं आता लक्ष महानगरपालिका. रोनक कोठारी यांनी जय महाराष्ट्र जय श्रीराम केलेला आहे. सगळ्यांना जय श्रीराम, जय महाराष्ट्र. आणि हे बघा, सगळे झाडं तुम्हाला शिवायू यांनी म्हटले बीजेपी केलं आहे. वसई Virar मॅरेथॉन ही लोकांच्या पैशातून होते, महानगरपालिकेच्या पैशातून होते, तर त्यामुळे तिकडे कुठल्याही राजकीय पक्षाची छाप नसायला पाहिजे. एवढे वर्ष त्याचा पॉलिटिकल त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न होत होता, पण आता खऱ्या अर्थाने हे न्यूट्रल दिसत आहे. आता मंडप पण हे हे वेगळ्या रंगाचे आहेत, हे सगळं दिसतंय. सुरेश शेट्टी यांनी म्हटलंय की नमस्कार मयुरेश भाऊ, जय श्रीराम. नमन यांनी म्हटलं ऑरेंज कलर बस. त्यामुळे आता विश्वास सरवणकर म्हणजे मयुरेश भाऊ खरंच तुमचे अभिनंदन. आता सगळी सगळी चुकीची कामं, अनधिकृत कामं बंद होतील का? बघा, कुठली गोष्ट लगेच बंद होईल का मला सांगा. कुठली पण गोष्ट बघा, काही लोक आता ते त्यांचे लोक आहे. साईबाबा म्हटलं मयुरेश दादा पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मला आता एक माणूस भेटला, तो मला म्हणाला तुम्ही तर नगरसेवक आहातच, फक्त तुमच्याकडे ऑफिशियल पोस्ट नाही आहे. तुम्ही अख्ख्या विरारमध्ये गेले पंधरा वर्ष काम करताय, तुम्ही तुमच्याकडे अख्ख्या विरारमधला कुठलाही माणूस येतो. काल माझ्याकडे एक वसईचा माणूस त्याने फोन केला, एक लाख तीस हजार रुपये त्याला हॉस्पिटलला बिल दिलं होतं. माझ्या फोन नंतर ऐंशी हजार रुपये कमी केले. ते माझ्या शब्दामध्ये काय ते समजवायचे ते समजवलं. त्यामुळे लोकांसाठी भांडणारा, लोकांसाठी झटणारा मी माणूस आहे. निवडणुका येतील जातील, पदं येतील जातील, आम्ही काम करणारा, सेवा हा आमची ओळख आहे, सेवा हाच आमचा धर्म आहे आणि सेवा हीच आमचं कर्म आहे. त्यामुळे हे होत राहील. पण हे हा व्हिडिओ live करण्याचं कारण आहे की हे आपल्याला.
आणि का काही लोक विश्वास सरवणकरांनी परत म्हटलं, मयुरेश दादा तुमचे काम खूप छान आहे, आम्हाला खूप अभिनंदन, अभिमान वाटतो तुमचा, धन्यवाद. विरारच्या जनतेचा आशीर्वाद आणि पाठिंबा आहे म्हणूनच मला काम करायला. ॲस्ट्रॉकांनी म्हटलं की वसईला तिरंगा आहे. मी तेच सांगतो ना की तिरंगा पण चालेल, त्याच्यामध्ये भगवा पहिला आलाच ना, पण एका कुठल्या पक्षाचा रंग नको होता आपल्याला. एका ट्रेकिंग टेक मराठी आपण म्हटलं यशवंत नगरला स्ट्रीट लाईटचं काम सुरू आहे. हो, यशवंत नगरमध्ये लाईट नव्हत्या, तिकडे मागे एक शाळा आहे ट्रे हाऊस, ती त्या संपूर्ण भागामध्ये सदतीस पोल करण्याचं काम हे आपली मागणी होती. तर सदतीस स्ट्रीट लाईटचे पोलचं काम तिकडे चालू आहे. आणि साईबाबा यांनी म्हटले मॅरेथॉन ईस्टला घ्या. सुमेध लोंढे यांनी म्हटले आज शपथविधी नवीन आमदारांचा. हो, आजपासून तीन दिवस सगळ्या आमदारांचे शपथविधी होणार आहेत. एक नंबर यांनी जे म्हटलंय की येत्या पावसाळ्यामध्ये वसई विरारमध्ये पाणी जमणार नाही, हे ब याच्यासाठी प्रयत्न करा. अहो, आम्ही निवडून आम्ही समर्थन दिलेला उमेदवार निवडून येऊन अजून दहा दिवस पण नाही झाले हो. काम करायला वेळ तर द्या. पाच वर्ष असतो, पाच वर्षामध्ये तुम्ही त्याचा लेखाजोखा करायचा आहे, त्याचा रिपोर्ट कार्ड मागायचा आहे. एवढ्या वर्षाचा बॅकलॉग आहे, त्यामुळे लगेच तुम्ही लगेच अपेक्षा करू नका. संपूर्ण वसई विरारच्या दृष्टीने संपूर्ण वसई विरारमध्ये सुरेश शेट्टी यांनी म्हटलं, मयुरेश भाऊ मी सतत चार पाच वर्षापासून तुम्हाला बघतो, विरारच्या प्रगतीसाठी तुम्ही खूप मेहनत केली आहे, त्याचा ते फलित आहे. सतीश कुमार यांनी म्हटलंय दुसऱ्या व्हिडिओमध्ये तिरंगा केला होता आहे, ते दोन रंग केलाय. सतीशजी, हा हे विरार आहे आणि विरार वेस्ट आहे, आणि विरार वेस्टमध्ये विरार वेस्ट आणि ईस्टमध्ये मयुरेश वाघचं सगळ्यात जास्त काम आहे. त्यामुळे विरार वेस्टमध्ये हे भगवा तुम्हाला दिसतंय, कारण विरार वेस्ट मधून मॅरेथॉन जाणार आहे आणि मॅरेथॉनच्या रूटवर माझा आग्रह होता की भगवा आणि सफेद असावा. माझे जे दोन आवडते रंग आहेत, भगवा आणि ऑरेंज आणि व्हाईट, भगवा आणि सफेद, शुभ्र पांढरा शुभ्र रंग आणि भगवा. आणि साईबाबा यांनी कमेंट केले भावी आमदार मयुरेश दादा. आता आमदारकाच्या निवडणुका झाल्या, आता पाच वर्षाने होणार त्या, त्यामुळे तुमच्या मनात प्रेम ठेवा. पद लो परमेश्वराच्या कृपेने जनतेच्या आशीर्वादाने मिळतात, पण ती पदं लोकांची कामं करण्यासाठी असतात. पदं आज माझ्याकडे कुठलं पद आहे, कोणतंही पद नाही आहे, राजकीय पक्षाचं पद नाही, काहीच नाही आहे ना मी नगरसेवक आहे ना मी कुठल्या दुसऱ्या पदावर आहे, पण अख्ख्या वसई विरारमधलं सगळ्यात मोठं पाण्याचं आंदोलन केलं, दिवस रात्र एवढी लोकांची कामं करतो. त्यामुळे पद आलं तर अधिक चांगलं, एक प्लॅटफॉर्म मिळेल, व्यासपीठ मिळेल, तिकडे मी जाऊन महानगरपालिकेत जाऊन लोकांचे प्रश्न मांडू शकेल. पण पदच पाहिजे असं नाहीये, इच्छाशक्ती पाहिजे, काम करायला will power strong पाहिजे मान माणूस.
त्यामुळे ताकद असेल, इच्छाशक्ती असेल, जज्बा होगा तो हम पूरी कायनात को बदल सकते हैं. इंग्लिश में, अ, हिंदी में बोलते हैं. जय महाराष्ट्र ग्रेट. दोन हजार एकोणतीस दादा तुमच्यासारखा माणूस, खरंच तुम्ही ग्रेट आहात. गोविंद नगरला पाणी कमी येतं सतीश यांनी म्हटलं, ठीक आहे बघतो मी. आणि कोणी आता काही म्हटलं, अभिमन्यू यादवने म्हटलं sir please represent people, Gokul township to station bus सेवा सुरू करावी. मानसी नाईक यांनी म्हटलंय वी वीस रुपये भाडं आहे. अं, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा मयुरेश वाघ संपूर्ण विरारचा नगरसेवक आहे, या विरार नगरीचा सेवक मी आहे असंच समजा. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला जे चांगलं वाटेल, जे जे करत जे जे करत राहणार, काम करत राहणार. ओम यांनी म्हटले बोळींज येथे सिग्नल बंद आहे, बरोबर आहे. बोळींज नाक्यावर जेव्हापासून सिग्नल लावलाय तो चालूच झालेला नाही. याचं कारण असं आहे की अं, बोळींज नाक्यावरचा सिग्नल चालूच झाला नाही, कारण बोळींज नाक्यावर रस्ता अरुंद आहे, तर तिकडे सिग्नल चालू केला तर ट्रॅफिक अजून वाढेल असं ट्रॅफिक पोलिसांचं म्हणणं आहे. असो, त्या विषयावर नंतर मी बोलेल, अं, त्या विषयावर नंतर बोलेल. आत्ता तरी मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय की हे सगळं भगवं विरारमध्ये दिसतं आहे आणि असंही निवडणुकीमध्ये भगवं अं, वादळ आलेलंच आहे. वसई विरारमध्ये भगवं वादळ सगळं आलेलं आहे. आणि रोनक यांनी म्हटले गोल नेक्स्ट म्युनिसिपल कॉर्पोरेशन नगरसेवकसाठी मयुरेश भाऊ तुम्ही तयारी करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, ते आशीर्वाद ठेवा. योग्य वेळी योग्य निर्णय आपण घेऊ. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटते तुम्ही कमेंट करून सांगा. हा मयुरेश वाघ तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास तुमच्या विरारच्या अ, सेवेमध्ये कायम राहणार आहे. जय महाराष्ट्र, जय श्रीराम, हर हर महादेव.